पुणे सिंगापूर विमानसेवा 30 सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय एअर इंडियानं घेतलाय. त्यामुळे सिंगापूरला जाणाऱ्या पुण्यातील प्रवाशांना मुंबई अथवा दिल्ली येथून जावं लागणार आहे. पुण्यातील प्रवाशांना सेवा बंद झाल्याचा फटका बसणार आहे. राज्यातील घरकुल बांधणाऱ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्यात येणार आहे. तशीच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची घोषणा केली आहे. मात्र त्यांच्याच पालकत्व असलेल्या अमरावती जिल्ह्यात मोफत रेती मिळत नसल्यानं अनेक घरकुल पावसाळ्यामध्ये रखडलेले आहेत. शासनाकडून लेखी स्वरूपाचे आदेश आल्याशिवाय मशिदीवरील भोंगे हटवणार नाही अशी भूमिका सांगली जिल्हा मुस्लिम समाजानं घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये फक्त माहिती दिली आहे, त्यामुळे तोंडी सूचनेवरून आम्ही मशिदीवरील भोंगे हटवणार नाही आणि पोलिसांनी आमच्यावर जबरदस्ती करू नये अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. नागपूर खंडपीठानं पोलीस विभागाला मनुष्यबळ पुरवण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी 3 महिन्यांची मुदत दिली. कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नागपूर खंडपीठानं हे आदेश राज्य सरकारला दिले. निधीच्या कमतरतेमुळे पोलिसांची भरती करणं शक्य नसल्याचं कारण ऐकून घेतलं जाणार नाही अशी नाराजी न्यायालयानं व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीपमधील मुलींच्या पलायनाविषयी औरंगाबाद खंडपीठाने दखल घेतली. खंडपीठाकडून सुमोटो जनहित याचिकेवर विचारणा केली. पीडित मुलींचं अद्याप इतर बालगृहात स्थलांतर का केलं नाही असा प्रश्न खंडपीठानं विचारलाय. गोंदिया जिल्ह्यात शासकीय आणि निमशासकीय आश्रमशाळेत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. खबरदारीचा उपाय म्हणून आरोग्य विभागानं तपासणी केली आहे. यावेळी आरोग्य संबंधी मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना करण्यात आलं. भंडारा जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यानं रोवणीच्या हंगामामुळे शेतकऱ्यांना मजूर मिळत नसल्यानं अनेक शेतकऱ्यांची कामं प्रलंबित आहेत. यावेळी शेतकऱ्यांना मजूर मिळणं कठीण झालंय. मजुरांची मजुरी महागली असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट कोलमडलंय. चांदवड तालुक्यात येत्या 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा होतील असं आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी दिलं. डॉक्टर राहुल आहेर यांच्या मागणीला यश मिळून शेतकऱ्यांच्या प्रलंबित पीक विम्याचा मार्ग मोकळा झालाय. नाशिक जिल्ह्यात मनमाड मालेगाव परिसरात सध्या कांदा बियाणं टाकण्यासाठी लगबग दिसते. सध्या कांदा बियाण्यासाठी एका पायलीला 10,000 रुपये दर आहे. हे बियाणं टाकल्यानंतर साधारण 2 महिन्यात कांद्याची रोपं तयार होतात. रत्नागिरी जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यात झालेल्या अनियमित पावसाचा फटका भात शेतीला बसलाय. आतापर्यंत 36,726 हेक्टर लागवड पूर्ण झाली. तुलनेत 76% लागवड झाली असून पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्यांना बिघडलेल्या वेळापत्रकाचा त्रास सहन करावा लागतोय. काही भागांमध्ये दुबार पेरणीही करावी लागते.
नाशिकच्या देवळा तालुक्यात खतांचा तुटवडा जाणवतो. युरिया खत मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत आलाय. सध्या खरीप पिकं जोमात आहे, मात्र अशात खतं मिळाली नाही तर पिकं धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तातडीनं खतं उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होते आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील माळशेज घाटाचं सौंदर्य भुरळ घालतंय. सनसेट पॉइंटवर नयनरम्य दृश्य पाहायला मिळत आहे. उंचकड्याच्या डोंगरावरती ढग टेकलेले पाहायला मिळत असून छोट मोठे धबधबेही प्रवाहित झालेत. माळशेज घाट पर्यटकांना खुणावतोय. छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिक नगर परिसरातील नाथ प्रांगण येथे शिकवणीसाठी गेलेल्या 11 वर्षांच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न फसला. सतर्क नागरिक आणि मुलीला सोडणाऱ्या चालकानं समयसूचकता साधत गाडीचा पाठलाग केला. त्यामुळे अपहरणकर्त्याचा प्रयत्न फसलाय. ते घटनास्थळी कार सोडून फरार झाले. एकीकडे वाघांची घटती संख्या जगभरासाठी चिंतेचा विषय ठरते, मात्र छत्रपती संभाजीनगर मनपाकडून सिद्धार्थ उद्यानात वाघांची फॅमिली प्लॅनिंग करण्यात येते. उद्यानाच्या प्राणी संग्रहालयात वाघांची संख्या आटोक्यात ठेवण्यासाठी नर आणि मादीला वेगवेगळ्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं जात आहे. अपुऱ्या जागेमुळे हा निर्णय घेतल्याचं कळतंय. अकोल्याच्या व्यापाऱ्याला जीएसटी चोरी प्रकरणी जीएसटी विभागानं अटक केली आहे. व्यापाऱ्याने 9.97 कोटींच्या शासन महसूल बुडवलाय. 7 व्यापाऱ्यांना व्यापाराविना बिलं दिल्याचं जीएसटी विभागाच्या तपासात उघड झालंय. भंडाऱ्यात साकोली भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांकडून वृद्ध शेतकऱ्याची मोठी फसवणूक करण्यात आली. आर्थिक व्यवहार करून शेतजमीन मोजणीमध्ये घोळ केलाय असा आरोप पीडित वृद्ध शेतकऱ्यानं केलाय. अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करून न्याय मिळावा अशी मागणी शेतकरी मोतीराम हटवार यांच्याकडून करण्यात आली आहे. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहात तुळशीराम शेंडे या कैद्यानं आत्महत्या केली आहे. या घटनेनं तुरुंग प्रशासनात खळबळ उडाली आहे. मात्र कारागृहातील सुरक्षा कर्मचारी असतानाही त्यानं आत्महत्या केली हा प्रश्न उपस्थित होतोय. शेंडेनं 2012 मध्ये साकोली येथे हत्या केली होती. त्या प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. पुण्यात वाघोली येथे भंगार गोडाऊनला भीषण आग लागली आहे. आगीत गोडाऊन पूर्णपणे जळून खाक झालं. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्टच आहे. मात्र अग्निशमक दलाला आग विझवण्यात यश आलंय. रायगडच्या खालापूर तालुक्यात कुंभिवली येथील मंगलम कंपनीत आग लागलेली आहे. कापूर तयार करणाऱ्या या कंपनीत मोठ्या प्रमाणात ज्वलनशील कच्चा माल असल्यानं आग भडकली. 2.5 तासांच्या प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आली. आगीत कंपनीचं मोठं नुकसान झालंय. कोणतीही जीवितहानी नाहीये. अकोल्यात गौरक्षण रोड परिसरात खदान पोलिसांनी एमडी ड्रग्ज तस्करी प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तब्बल 2,30,000 रुपयांचं एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलं. तर तिसरा पोलीस मित्र म्हणून असलेला गब्बर जमादार अद्याप फरार आहे. तसेच या प्रकरणात त्याचा काय सहभाग होता याची पडताळणी सुरू आहे.
गोंदिया जिल्ह्यात वैनगंगा नदीवरील धापेवाडा बॅरेज येथे मध्य प्रदेशातील एका व्यक्तीचा मृतदेह आढळला. धापेवाडा बॅरेजची पाणी पातळी तपासत असताना तेथील काही कर्मचाऱ्यांनाच हा मृतदेह दिसला. परसराम पंजरे असं मृतकाचं नाव आहे. 4 दिवसांपासून बेपत्ता असल्याची तक्रार दाखल होती. मध्य प्रदेशातील रामपायली येथे ही तक्रार दाखल होती. त्या व्यक्तीचा आज मृतदेह आढळून आलाय. सांगलीच्या पलूस तालुक्यात वसगडे गावातील शेतकऱ्यांचं रेल्वेकडून मोबदला मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. तर हे उपोषण आंदोलन चिघळलंय. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी प्रशासनानं बेकायदेशीरपणे जमीन ताब्यात घेतल्याचा आरोप शेतकरी करताय. यामुळे शेतकऱ्यांनी रेल्वे पटरीवर ठिय्या मांडला. बुलढाण्यात होमिओपॅथी डॉक्टरांनी 16 जुलैपासून आमरण उपोषण सुरू केलं. MSc नोंदणी रद्द करण्याचा निर्णय मागे घेण्यासाठी डॉक्टर आक्रमक झाले. मुंबईच्या आझाद मैदानावर होमिओपॅथी डॉक्टर आमरण उपोषणाला बसलेत. भंडाऱ्यात ऑटो संघटनेनं बेमुदत संप पुकारलाय. गोंदिया नागपूर खाजगी ट्रॅव्हल्स चालत असल्यानं ते साकोली लाखनीमधून प्रवासी नेत असल्यानं ऑटोला प्रवासी मिळत नाहीये. यावर प्रशासनानं तोडगा काढावा असा संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरू राहील असा इशाराही देण्यात आला आहे. नाशिकमधून बिऱ्हाड मोर्चाचे आंदोलक मुंबईला रवाना झाले. 10 वाजता राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. गेल्या 8 दिवसापासून आदिवासी आयुक्त कार्यालयासमोर कायमस्वरूपी कामावर रुजू करा यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू होतं. नवी मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या गाडीनं वाशी येथे टॅक्सीला पाठीमागून धडक दिली. घनकचरा विभागाच्या गाडीवरील चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असल्याचा आरोप करण्यात येतोय आणि त्यामुळेच हा अपघात घडला. या अपघातात कोणी जखमी नसला तरी टॅक्सीची पाठीमागील लाईट तुटून पडली आहे. ठाण्यात आमदार गोपीचंद पडळकरांविरोधात पवार गटाकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. विधानभवनाबाहेर आव्हाड आणि पडळकर यांच्यात झालेल्या शाब्दिक बाचाबाचीनंतर आव्हाड यांचे समर्थक आक्रमक झाले. शक्तीपीठ महामार्गाविरोधात हिंगोलीत आंदोलन करण्यात आलं. जमीन मोजणीला शेतकऱ्यांनी विरोध केला. महामार्ग रद्द करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा संपन्न झाली आहे. मंदिर समिती सदस्य श्री भास्कर गिरी बाबा आणि हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ यांच्या हस्ते ही पूजा संपन्न झाली. चाकणच्या वाहतूक कोंडीनं प्रवाशांसोबत स्थानिक नागरिकांचीही डोकेदुखी वाढली आहे. याच्याच निषेधार्थ चाकणकरांनी आज आंदोलन केलं. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली.
विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आषाढी यात्रेत 10 कोटी 84 लाखांचं उत्पन्न झालंय. गतवर्षाच्या तुलनेत उत्पन्नात 2 कोटी 35 लाख 49 हजार इतकी वाढ झाली आहे. ढोलताशा पथकांसाठी महानगरपालिकेनं सरावासाठी जागा उपलब्ध करून द्या, भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी मागणी केली आहे. मनसे पदाधिकाऱ्याकडून ऑफ ड्युटी पोलिसाला मारहाण करण्यात आली. निलेश वाणखेले मनसैनिकांची ऑफ ड्युटी पोलिसाला मारहाण. बर्थडे सेलिब्रेशनमुळे वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक कोंडीचा जाब विचारल्यामुळे ही मारहाण झाली. या प्रकरणी निलेश वाणखेले यांच्यासह 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसई विरारसाठी मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. जिल्हा परिषदेच्या 116 शाळा आता पालिकेकडे हस्तांतरित करण्यात आल्या. आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या पाठपुराव्याला यश प्राप्त झालंय. नांदेडमध्ये हेमंत पाटील यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. दलित वस्त्यांमधील वाढलेल्या अर्बन नक्षलवादाबद्दल बोलल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडी युवा महानगराध्यक्ष राहुल सोनसळे यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं गेलं. नाशिक महापालिकेत कार्यकारी अभियंता खुर्चीचा त्याग करत थेट फरशीवर खाली बसून कामकाज करतायत. पदोन्नती डावलल्यानं कार्यकारी अभियंत्यांनी महापालिकेतच आंदोलन केलं. नाशिक महापालिकेवर Congress नं हंडा मोर्चा काढलाय. पाणीपुरवठा विस्कळीत असून नागरिकांना पिण्याचं पाणीही उपलब्ध होत नसल्यानं आणि रस्त्यांवरील खड्ड्यांच्या विरोधात हंडा मोर्चा काढण्यात आला. सुजित पाटकरला जामीन मंजूर झालाय. कोविड घोटाळा प्रकरणात हा जामीन मंजूर झाला. 1 लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झाला. ममता बॅनर्जींनी उत्तर कोलकात्याच्या कॉलेज स्क्वेअर ते मध्य कोलकात्याच्या डोरिना क्रॉसिंगपर्यंत मोर्चा काढला. कसबा अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. बुलढाण्यातील जळगाव जामोद येथे खासगी ट्रॅव्हलच्या चालकाचा हलगर्जीपणा समोर आला. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मात्र प्रवाशांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. जळगावातील बोहरा गावाच्या पुनर्वसनाच्या मागणीसाठी गावकरी आता आक्रमक झाले. गावकऱ्यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. वाशिमच्या मुख्य चौकात सर्वपक्षीयांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा निषेध करण्यात आला. त्यासाठीच हे आंदोलन होतं. पिंपरी चिंचवड शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचा नागरिकांकडून तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र याकडे दुर्लक्ष केल्यानं पालिकेकडून अभियंत्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सांगलीतील चांदोली धरण क्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे चांदोली धरणातून 8530 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला.
मांजरी खुर्द येथील कॅनरा बँकेत तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी आरोपीला 24 तासात पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिकच्या कॉलेज रोड भागात तरुणाचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न होता. आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाहीये. सुदैवानं वेळीच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या तरुणाला सुखरूप इमारतीवरून खाली आणलं. पुण्यातील बुधवार पेठेत पाठलाग करत पैसे उकळण्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. हुंड्यासाठी विवाहितेची विष पाजून हत्या करण्यात आली आहे. 1 लाख रुपये न दिल्यानं विवाहितेची हत्या करण्यात आली. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील राठोडवाडीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. संभाजीनगरमध्ये मोबाईल चोरी करणाऱ्या महिलेला जवाहरनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या महिलेकडून 25,000 रुपये किमतीचा मोबाईलही जप्त करण्यात आला आहे. पुण्यातील आंबेगाव पठार परिसरात चोरीची घटना घडली आहे. थार गाडीतून आलेल्या दोघांनी एका व्यक्तीकडील 50 लाखाची रोकड असलेली बॅग हिसकावल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे.